बघा, आपण त्या दिवशी एकक स्थानचा अभ्यास केला होता. म्हणजे या ठिकाणी कोणत्या ठिकाणी, या ठिकाणी कोणता अंक येतो, ज्यावेळेस शब्दाचं आपण काय करतो, वाचन करतो, एखाद्या संख्येचं वाचन करतो किंवा एखादी संख्या ऐकतो, त्यावेळेस एकक स्थानी कोणता अंक असतो हे पाहण्यासाठी आपण त्या दिवशी काय करलं होतं, शिकलो होतं, बरोबर आहे. त्या दिवशी आपण काय बघितलं की जर समजा अ एक एक्के एक्क्या असं जर समजा आलं तर त्या ठिकाणी कोणता अंक असतो, नक्कीच एक अंक असतो. कोणता असतो, एक. त्याच्यानंतर जर समजा वाचनामध्ये ब बा बे ब्या जर आलं तर एकक स्थानी कोणता अंक असतो, 2 अंक असतो, बरोबर आहे. जर समजा संख्येमध्ये ते त्रे त्र्या अशा प्रकारचं जर वाचन आलं तर त्याच्यामध्ये कोणता अंक असतो, 3 अंक असतो, बरोबर. त्याच्यानंतर जर संख्येमध्ये वाचताना चौ चौवे चौऱ्या असं जर शब्द आला तर समजायचं त्या संख्येत किती आहेत, एकक स्थानी 4 आहेत. जर समजा प पा पंचे पंचा हा जर अंक हे जर शब्द आला तर त्या ठिकाणी काय असते, 5 असते. काय असते, 5. जर संख्या वाचताना किंवा संख्या ऐकल्यानंतर त्यामध्ये सो स से छ शहा असा शब्द जर आपल्या कानावर पडला की समजायचं त्याच्या एकक स्थानी किती आहे, 6. किती आहे, 6. जर संख्येमध्ये सत सत्ता सत्ते सत्या असं आपल्याला ऐकायला भेटलं तर समजायचं त्याच्या एकक स्थानी किती आहे, 7 आहेत. किती आहे, 7. त्याच्यानंतर अठ अठ्ठा अठ्ठे अड अठ्ठ्या हा जर शब्द आपल्याला समजा ऐकू आला की समजायचं त्या संख्येमध्ये एकक स्थानी किती आहे, 8 आहे. त्याच्यानंतर जर एकोण हा शब्द असेल, एकोण बा 19 29 39, तर समजायचं ह्या एकक स्थानी किती आहेत, 9 आहेत. किती आहेत, 9 आहेत, बरोबर. आता आपल्याला बघायचंय दशक स्थानी. आपल्याला काय बघायचं आता, दशक स्थानी. दशक स्थानी कोणता अंक आहे हे ओळखायसाठी आपल्याला काय करायचंय की दशक जे स्थान आहे, कोणतं स्थान, दशक स्थान. दशक स्थानी कोणता अंक येईल याचा अंदाज घ्यायसाठी किंवा हे बघण्यासाठी आपल्याला काही ट्रिक्स आहेत किंवा काही अशा सोप्या गोष्टी आहेत, ते मी तुम्हाला काय करणार आहे, सांगणार आहे. आता पहा, जर समजा संख्येमध्ये, आता पहा 1 पासून 20 पर्यंत आपल्याला पाठ करून घ्यायची संख्या, 1 ते 20 पर्यंत आपल्या नेहमी काय होऊन जातात, त्या सर्वांना होऊन जातात आणि 20 पासून पुढच्या संख्येसाठी आपल्याला त्या बघायला भेटतात. आता पहा, समजा मी तर आता एक संख्या जर तुम्ही लिहिली तर बघा, आता इथे मी लिहिले एक 25 लिहिले, किती लिहिले, 25 संख्या लिहिली. आता मला सांगा, हे जी संख्या आहे तर याच्यामध्ये मी याला वाचताना म्हणले 25, काय म्हणले मी, 25, म्हणजे त्याच्यामध्ये 20 आला. किती आला, 20. आता पहा, जर संख्या वाचताना किंवा ऐकताना कधी पण त्याच्यामध्ये जर 20 आला, किती आला, 20 हा शब्द जर तुम्हाला ऐकायला आला, 20 हा शब्द जर तुम्हाला ऐकायला आला 20, तर समजायचं या संख्येत दशक स्थानी 2 आहेत. या संख्येत दशक स्थानी किती आहे? 2 आहे. म्हणजे या ठिकाणी किती आहेत? 2 आहेत. फक्त याला काय की त्याच्या अगोदर एकोण नाही पाहिजे. हा, एकोण हा शब्द शेवटी आला पाहिजे. हा शब्द कुठं ऐकायला आला पाहिजे आपल्याला? शेवटी. म्हणजे बा 1 20, 22, 23, 24, 25, 26, 27, 28. पहा आता 28, शेवटी शेवटी असं 20 20 20 20 20 20 आलं की समजायचं की या दशक स्थानी किती आहे? 2 आहे. दशक स्थानी किती आहे? 2 आहे. फक्त त्याच्या अगोदर एकोण शब्द नसावा. कोणता शब्द नसावा? एकोण. बा 19, 29, 39, 49 असं एकोण एकोण शब्द आला की त्यावेळेस तो 2 नसतो. हा, एवढं फक्त ध्यानात ठेवायचं. बाकी प्रत्येक ठिकाणी काय असतं? 20 हा शब्द आला की समजायचं तिथं दशक स्थानी किती आहे? 2 आहे. किती आहे? 2 आहे. लक्षात आलं तुमच्या? कळलं का? ठीक आहे. आता बघा, जसं दशक स्थानी म्हणजे संख्येच्या वाचनात 20 आलं की 2, 20 आलं की 2. आता बघा, जर समजा वाचनामध्ये 30 आले, किती आले? 30 आले. हा पहा, एकोण सोडू ना, त्याच्या अगोदर एकोण शब्द नसावा, एकोण शब्द नसावा. पहा त्याच्यामध्ये 30 आले, किती आले वाचनामध्ये? 30 आले की समजायचं या दशक स्थानी किती आहेत? 3 आहेत. शाबास, किती आहेत? 3 आहेत. पहा लक्षात आलं तुमच्या? पहा की दशक स्थानी 3 कधी येतात? ज्यावेळेस वाचनात 30 असतात. वाचनात किती असतात? 30 असतात. आता बघा, जर समजा वाचनामध्ये 40 आलं, काय आलं? 40 आलं बा. वाचनामध्ये काय आलं? 40 आलं. किती आलं? 40. तर मला सांगा मग आता दशक स्थानी किती असेल? बरोबर, किती असेल? 4 असेल. दशक स्थानी किती असणार आहे त्यावेळेस? 4 असणार आहे. दशक स्थानी 4 असणार आहे. कधी? ज्या वेळेस वाचनात किंवा ऐकण्यात आपल्या त्या संख्येमध्ये 40 असतात. किती असतात? 40 असतात त्यावेळेस. लक्षात आलं? पहा आता फक्त लक्षात कधी ठेवायचं हे लगेच लक्षात येतं, पण आता लक्षात कधी ठेवायचं? जर समजा संख्येमध्ये जर आपल्या वाचनामध्ये काय आलं पाहता, 1 आलं, काय आलं? 1 आलं किंवा पन्न आलं, काय आलं? पन्न आलं. पहा 1 किंवा पन्न जर आलं की समजायचं त्या संख्येमध्ये 5 आहेत. बरोबर, किती आहेत त्या संख्येमध्ये? 5 आहेत. त्या संख्येमध्ये 5 आहेत. पहा मग आता मी फळ्यावर काय लिहिलेलं आहे? 1 लिहिलेलं आहे आणि पन्न लिहिलेलं आहे. त्यावेळेस एकक स्थानी नाही तर कोणत्या दशक स्थानी किती असतात?
5 असतात. एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. पहा, त्याच्यानंतर जर समजा संख्येमध्ये वाचन करताना षष्ट आलं, काय आलं? षष्ट असा जर शब्द आला की समजायचं त्या संख्येमध्ये, समजा पहा आता हा षष्ट शब्द लिहिला मी, कोणता शब्द लिहिला? षष्ट शब्द लिहिला. तर हा असा शब्द जर ऐकण्यात आला आपल्या किंवा आपल्या कानावर पडला एखाद्या संख्येमध्ये, बघा 64, 65, 66, षष्ट शब्द आला की समजायचं ह्या दशकच्या ठिकाणी किती संख्या आहे? 6 आहे. किती आहे? 6 आहे. ध्यानात ठेवायचं पक्क. हा ठीक आहे. पहा सोपं आहे, काही अवघड आहे का? नाही. त्यावेळेस आपण 1 ते 100 पर्यंतचे जे अंक आहेत पटापट आपण शिकणार. पहा आता पहा, त्याच्यानंतर समजा जर समजा संख्येमध्ये आपल्याला असं ऐकू आलं, पहा हत्तर ऐकायला आलं, काय ऐकायला आलं? हत्तर ऐकायला आलं. हत्तर हा वेगळा शब्द आहे का नाही? हत्तर म्हणजे 70, हत्तर म्हणजे 70 आणि 70 म्हणजेच म्हणजे ज्यावेळेस का, हा बरोबर, किती? 7. किती? 7. दशक स्थानी किती येणार? 7 येणार. किती येणार? 7 येणार. बरोबर. पहा जर समजा पहा 71 म्हणजे दशक स्थानी किती? 7. 72 म्हणजे दशक स्थानी किती? 7. 73 दशक स्थानी 7. दशक स्थानी 7. बरोबर आहे. सांगा, आणि त्र्या म्हणल्यावर एकक स्थानी किती सांगा बरं? एकक स्थानी इथं किती येईल त्र्या म्हणल्यावर? व्हेरी गुड. इथं किती येणार? 3 येणार. किती येणार? 3 येणार. आणि 70 म्हणलं की इथं किती येणार? 7 येणार. किती येणार? 7 येणार. त्याच्यानंतर पहा आता जर समजा संख्येच्या वाचनामध्ये 80 शब्द आला, कोणता शब्द आला? 80. पहा 81, 82, 83, 84, 80 शब्द आला की समजायचं की दशक स्थानी किती आहेत? 8 आहेत. बरोबर. दशक स्थानी किती आहेत? 8 शब्द आहेत. किती आहेत? 8 आहेत. आता तसंच जर समजा दशक स्थानी जर समजा 9 शब्द आला, काय शब्द आला? 9. 9. हा पहा जर समजा असा 9 शब्द आला म्हणजे 91, 92, 93, 94, 95, 96 आहे का नाही? त्यावेळेस समजायचं की ह्या दशक स्थानी किती आहेत? 9 आहेत. दशक स्थानी किती आहेत? 9 आहेत. लक्षात आलं तुमच्या?
व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.